नमस्कार, मी सुवर्णा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण ओली हळद, तिची हळद पावडर कशी बनवायची ते बघणार आहोत. मी काही हळदीचे कंद घेतलेले आहेत, ते आपण या कुकरच्या भांड्यामध्ये घालून कुकरमध्ये खाली पाणी घातलं आणि वाफेवरच मी हे शिजवून घेणार आहे. डायरेक्ट पण शिजवलं तरी चालतं, पण वाफेवर मस्त शिजलं जातं. त्यानंतर मी कुकरच्या 3-4 शिट्ट्या घेतल्या. शिट्ट्या घेतल्यानंतर बघितलं तर हळद अगदी छान शिजली गेलेली आहे. 3 किंवा 4 शिट्ट्या घ्यायच्या, त्याच्यावर जास्त शिट्ट्या घ्यायच्या नाही. शिजलेल्या हळदीवरचं या पद्धतीने आपण चाकूच्या साहाय्याने किंवा सालकटरच्या साहाय्याने साल काढून घ्यायची. हे बघा, या पद्धतीने सालकटरने पण अगदी मस्त साल त्या हळदीवरचं निघणार आहे. आता या पद्धतीने मी काढून दाखवलं. या पद्धतीने सर्व हळदीवरचं साल आपण काढून घेऊया. अगदी निवांत खाली बसून सगळं साल मी काढून घेतलेलं आहे. या पद्धतीने हळद तयार झाली. त्यानंतर चाकूच्या साहाय्याने छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे किंवा मग डायरेक्टली ठेचून घेतलं तरी चालणार आहे. या पद्धतीने डायरेक्ट हळदीला छोटे छोटे ठेचून घेतलं तरी चालणार आहे. या पद्धतीने सर्व हळद मी ताटातच छोटे छोटे तुकडे करून घेणार आहे. सर्व हळद या पद्धतीने मी ठेचून घेतलेली आहे. त्यानंतर ही हळद 2-3 दिवस कडक उन्हामध्ये ठेवून द्यायची. या पद्धतीने ती अगदी वाळली गेली कडकडीत. कडकडीत वाळल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये त्या हळदीला ग्राइंड करून घेऊया. काही गिरणीत पण करून घेतात, पण आपली छोटेसंच क्वांटिटी आहे, त्यामुळे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये 2-3 वेळेस फिरवत फिरवत या पद्धतीने पावडर बनवायची. पावडर तयार झाल्यानंतर ती गाळून घेतली तरी चालेल, अथवा अशीच आपण चहामध्ये त्याचा वापर केला, दुधामध्ये वापर केला तर खोकला कंट्रोल होण्यामध्ये खूप मदत होते ह्या ताज्या हळदीची. या पद्धतीने मी पावडर बनवून घेतली आणि ही बघा, या पद्धतीने ती पावडर तयार झालेली आहे. अतिशय आयुर्वेदिक ही हळद हाताने तयार केलेली दुधामध्ये दिली तर खोकला कंट्रोल राहतो. खूपच छान हळद पावडर तयार झालेली.
ही हळद आपण एखाद्या काचेच्या कंटेनरमध्ये भरून ठेवायची. ते कंटेनर अतिशय कोरडं, स्वच्छ, त्यात कुठलीही वस्तू असेल तर त्या वस्तूचा वास पण नको, अशा स्वच्छ कंटेनरमध्ये आपण हळद पावडर भरून ठेवायची आहे. ती आपण वरती ठेवू शकतो किंवा फ्रीजमध्येही ठेवू शकतो. या पद्धतीने मी एका काचेच्या कंटेनरमध्ये हळद भरून घेतलेली आहे आणि मी ती दुधामध्ये मुलांना नक्की देणार आहे. धन्यवाद व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल.